हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. थांबा, लगेच वर ढकलायचं नाही, व्हिडिओ बघायचा. काय आता आपला रोज व्हिडिओ टाकणार आहे मी. आता झाला का चहा नाश्ता? आता कोणाकोणाची जेवायची तयारी चालली असेल, कारण लवकर लोक खेड्यातली कामाला ह्याला जायला आवरून कामाला जायसाठी लवकर डबा बिबा करून लवकर उरकतात. आणि आता मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचं काय चाललंय? मी काढतो तुझा व्हिडिओ, तू काढ माझा व्हिडिओ, असं चाललंय बघा आता. काय म्हणता मग मित्रांनो, कसं काय, बरं आहे का? ते गोट्या आमचा गोट्याला मगाशी एक कुत्र्याने चाल मांडलं. गोट्याला सांगितलं होतं तिकडं जाऊ नको बरं का मागच्या आळीला, तिकडं मोठी दोन तीन कुत्री ती, तर गोट्या तिकडे जाते, त्याला लय गुरुगुरु फिरायची सवय गोट्याला. गेलं मागं जवा का मारलंय तिथल्या कुत्र्यांनी, वाई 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 करत आलंय मग पळत. मग म्हणतंय नसतं गेलो ती परवडलं असतं. नानीचं लय लाडकं आहे ती गोट्या. होय गोट्या, आहे का नाही नानी?
लाडकं पण आहे, मग राग पण येतो या देवाने केल्यावर मग.
आहे ना? द्या मग आम्हाला आता चहा नको, मला गरम पाणी द्या, कारण रोज सकाळचं मित्रांनो गरम पाणी प्यायचं, अनुशापोटी गरम पाणी प्यायचं. त्यामुळे काय होतं की पोटाच्या समस्या दूर होतात. मी रोज सकाळी चहाच्या अगोदर गरम पाणी पितो. द्या मग नानी. एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्यात एवढं अर्ध लिंबू पिळायचं असं, आणि हे पाणी सकाळी सकाळी अनुशापोटी प्यायचं. ह्यामुळं पोटावली चरबी कमी होते. लिंब त्यात उन्हाळ्यामुळं महाग झाल्यात आता, तरी पण आणले ते. सगळ्यात भारी, मस्त वाटतंय, फ्रेश पण वाटतं. कशी बघती
शेखर भाऊ आलं बाई.
शेखर भाऊ आले वाटतं. एकदम फ्रेश वाटतंय आता. गरम पाणी पिलो मस्त मध्ये. आणि आता मग आपलं नेहमीचं रुटीन, आता काय झ- शेरडांना गवत आणायला जायचं, अजून काय त्यात आज लाडक्या बहिणीची सोय झाली या जेवायची. त्यांच्या पप्पांचं जागरण आहे आज, हा ना? त्यांच्या पप्पांचं जागरण आहे. आय आत्ताच हळदी कुकू लावून गेली, बाय माझी लवकर ये भाकरीला, भाकरी टाकल्या तर जेवायला आहे. आणि माझ्या पण वाटणीच्या टाक, म्हणजे तुलाच खायला होईल, कारण मी कामावर जाणार आहे.
काय तुमचे काय दीड दोन माळ खाणार आहे का भाकरी?
आणि उद्या आपल्या आणि उद्या आपल्या यूट्यूबवर आपल्याला संध्याकाळच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रमाचा व्हिडिओ बघायला मिळेल उद्या. तर नक्की बघा उद्या जागरण गोंधळाचा कार्यक्रमचा व्हिडिओ बरं का.
काढते ना.